बारा राज्यपाल नियुक्त आमदारांच्या संदर्भातील Sunil Modi यांनी दाखल केलेली याचिका mumbai Highcourt आनं फेटाळली असून याविरोधात सुप्रीम कोर्टात दाद मागणार असल्याचं याचिकाकर्ते सुनील मोदींनी म्हटलेलं आहे. तर Sunil Modi यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक यांनी.
बारा आमदार अपात्रता प्रकरणी Sunil Modi यांनी जी याचिका दाखल केली होती कोर्टामध्ये ती फेटाळलेली आहे. याचिकाकर्ते Sunil Modi आपल्यासोबतच, आपण त्यांच्याशी बोलूयात. मला सांगा की जे आर्ग्युमेंट व्हायला पाहिजे होते किंवा ज्या पद्धतीनं वाचन व्हायला पाहिजे होतं निकालाचं, त्या पद्धतीनं झालेलं आहे का? निकाल जो आलाय तो तुम्हाला मान्य झालेला आहे?
नाही, अं, कसं असतं, एखाद्या विषयाचा निकाल हे चाळीस पन्नास पानांचा असू शकतो, त्यामुळे ऑपरेटिव्ह ऑर्डर एकच असते, ती डिसमिस ऑर ॲक्सेप्ट किंवा पार्टली ॲक्सेप्ट. त्याप्रमाणे त्यांनी डिसमिस केली आहे. डिसमिस केली आहे म्हणजे माझी याचिका फेटाळली आहे, एका वाक्यात त्यांनी सांगितलेलं आहे. आता ती का फेटाळली, त्याचं काय क्लॉज आहे, त्याचे रूल्स काय आहेत, हे डिटेल मला त्यांच्या ऑर्डरमध्ये कळेल. परंतु मी जी केली होती मागणी, दोन वर्ष कोश्यारींनी ही बारा आमदारांची नावं लटकवली होती. ती का लटकवली होती, कुठल्या नियमाने लटकवली होती आणि असा त्या राज्यपालांना अधिकार आहे का, हे मुद्दे घेऊन मी उच्च न्यायालयामध्ये गेलो होतो. परंतु उच्च न्यायालयाने या माझ्या मुद्द्यांवर कानाडोळा केलेला दिसतोय. तो कसा केला, काय केला, त्याचे क्लॉजेस काय आहेत हे मला डिटेल कळतील. जसे कळतील त्याच्यावर मी विधिज्ञांचा माझा बोलेन, मी माझ्या पक्षप्रमुखांशी बोलेन, शिवसेनेतल्या अन्य नेत्यांशी बोलेन आणि मी उच्च न्यायालय सुप्रीम न्यायालयामध्ये याविषयी मी अपील करणार आहे.
पण दुसरीकडे राज्यपालांचे जे अधिकार आहेत त्याच्यामध्ये काही वेळेची मर्यादा दिलेली आहे का की एवढ्या एवढ्या वेळेमध्ये तुम्हाला निर्णय घ्यावा लागेल?
अनेक अनेक केस लॉ आहेत, अनेक निर्णय आहेत की राज्यपालांनी टाइम बाउंड मध्ये निर्णय घेतला पाहिजे. टाइम बाउंडचा अर्थ असा आहे की लवकरात लवकर. आता जर दोन वर्षे जर लवकरात लवकर होत होत नसेल तर त्याला म्हणावं काय? हे कोश्यारींनी केलेली खेळी आहे. हे विरोधी सरकारना त्रास देण्याचं भारतीय जनता पार्टीचं षडयंत्र आहे. त्या षडयंत्राला दुर्दैवानं न्यायदेवता बळी जाते की काय अशी माझी शंका आहे.
आपण पाहिले की Sunil Modi यांनी सांगितले की घटनात्मक जर आपण बाब लक्षात घेतली तर कोश्यारी यांनी जे निर्णय घेतलेला आहे ते चुकीच्या पद्धतीने होतं, त्यामुळे कोर्टाने आमच्या बाजूने निकाल द्यायला पाहिजे होता, पण हा निकाल मात्र आमच्या बाजूने आलेला नाही. पण या संदर्भात आम्ही सुप्रीम कोर्टात याचिका पुन्हा एकदा दाखल करू आणि घटनेसाठी लढू अशा प्रकारची भूमिका मांडलेली आहे. कॅमेरा मितुलचा प्रताप नाईक, zee चोवीस तास, कोल्हापूर.